पेठवडगाव इथल्या क्रीडा संकुलाचं भूमिपूजन लवकरच होणार आहे. या क्रीडा संकुलामुळे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील खेळाडू घडतील असं मत आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी व्यक्त केलं. पेठवडगाव इथं आयोजित सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. पेठवडगाव क्रीडा संकुलासाठी कृती समिती आणि आमदार अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नातून शासनाच्या ताब्यात असलेली पेठवडगावमधील 10 एकर 24 गुंठे जमीन जिल्हाधिकाऱ्यांनी क्रीडा अधिकाऱ्यांच्या नावे केली आहे. त्यामुळे शहरासह परिसरातील ग्रामपंचायती आणि खेळाडू यांच्या वतीनं आमदार अशोकराव माने यांचा सत्कार करण्यात आला. क्रीडा संकुल कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनाला यश आलंय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांचं त्यासाठी विशेष योगदान मिळाल्याचं आमदार अशोकराव माने यांनी सांगितलं. लवकरच मंत्र्यांच्या हस्ते या क्रीडा संकुलाचं भूमिपूजन होणार आहे. महायुती सरकारनं हातकणंगले तालुक्यात वडगावसह हातकणंगले आणि हुपरी या ठिकाणी क्रीडा संकुल उभारण्याचा निर्धार केलाय. क्रीडा शिक्षक संताजी भोसले यांच्या सहकार्यानं आणि प्रेरणेनं राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष फिरोज बागवान यांनी क्रीडा संकुलाची मागणी लावून मुहूर्तमेढ रोवली होती. त्यानंतर विजय अपराध, संदीप पाटील, महेंद्र शिंदे, हर्षल पाटील यांच्यासह कृती समितीच्या सदस्यांनी क्रीडा संकुलाचा यशस्वी ध्वज रोवला आणि या संघर्षाला यश मिळालं. या क्रीडा संकुलमध्ये जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा भरवता येतील आणि या परिसरातील असंख्य खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतील अशी आशा आमदार माने यांनी व्यक्त केली. यावेळी मोहनलाल माळी, डॉक्टर अशोक चौगुले, महेंद्र शिंदे, BK Chavan, Santaji Bhosale, Vijay अपराध, संदीप पाटील, कुबेर पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, हर्षल पाटील, जवाहर सलगर, धनाजी पाटील, रणजित पाटील, जगन्नाथ माने, अभिनंदन शिखरे, विकास नाईक, अण्णा मगदूम, सुभाष जाधव, सुरेश नरके, धनाजी पाटील, बंडा माळी, प्रजोत शहा उपस्थित होते.